राष्ट्रवादीचे नेते Chhagan Bhujbal यांनी झी चोवीस तासच्या टू the point या विशेष कार्यक्रमात आगामी राजकीय वाटचालीबाबत शायरीतून सूचक संकेत दिलेत. रात नहीं ख्वाब बदलता है, मंजिल नहीं बदलती कारवा बदलता है, अशी Shayari करत त्यांनी सूचक वक्तव्य केलंय. त्यामुळे Chhagan Bhujbal आंच्या मनात नक्की काय असा सवाल उपस्थित होतोय, पाहूयात भुजबळ नेमकं काय म्हणतायत.
आता सुद्धा मी तेच म्हणेन, रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं बदलती ख्वाब बदलता है, मंजिल नहीं बदलती कारवा बदलता है. जज्बा रखो जीतने का, जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले, किस्मत बदले ना बदले, वक्त जरूर बदलता है.
साहेब, ह्याच्यात एक वाक्य इंटरेस्टिंग आहे, मंजिल नहीं बदलती कारवा बदलता है. कारवा बदलणार आहे का भुजबळ?
नाही, हे आता आता कोणीतरी दिलं माझ्या हातात म्हणून बोलून बोलून दाखवलं.
नाही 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 पण काय कारवा कारवा बदलायचा
हे आता काहीतरी शेर आहे असं ना, अलीकडे मी जरा शेर वगैरे करतो, तो बोलतो, तर त्याच्यामुळे लोकांना जरा बरं वाटतं म्हणून बोललो.
त्याच्याबद्दल तर बोलणारच आहे मी.
असं जर काय त्याला अर्थ काही नाही.
तुमच्या शायरीबद्दल मला बोलायचंच आहे खरं तर. म्हणजे आता विषय आपला वेगळा चालू, मी विषयांतर करत नाही, पण कारवा बदलायचा काही विचार आहे का?
अरे कारवा म्हणजे काय
कारवा म्हणजे आपण म्हणतो ते एक लोकांचा एक एकत्रित चाललेला ग्रुप जो असतो,
असं होय, बरं बरं.
<laughs> असा काही विचार आहे का? कारवा बदलण्याचा काही विचार आहे का?
नाही, मला त्याचा काही अर्थ माहीत नव्हता म्हणून बोललो मी तसं.
<laughs> पण काय तुम्ही म्हणतात की मग चैना नाही उधर जहा चैना नाही वहा रहना नाही, पण मग का बरं भुजबळ तुम्ही का बरं, म्हणजे अनेकांना प्रश्न पडेल की मग Chhagan Bhujbal अजून राष्ट्रवादीत काय आहेत, एवढे नाराज आहेत तर?
काय सांगू का मला सांगा, मला जो मी जी उद्विग्नता बघू बघू.
आणि याविषयीच बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ते Suraj Chavan आपल्या सोबत आहेत. सूरजजी, आपण बघितलं की Chhagan Bhujbal आंची प्रतिक्रिया शायऱ्यांमधून मंजिल नहीं बदलती कारवा बदलता है, तर दुसऱ्या शायरीमध्ये म्हणताय Chhagan Bhujbal, बदल जाओ वक्त के साथ या वक्त को बदलना सीखो, मजबूरियों को मत कोसो, हर हाल में चलना सीखो. नेमकं काय सूचित केलंय ते सगळ्यांना माहित आहे. Chhagan Bhujbal जरी म्हणत असले अर्थ मला कळत नाही, पण कसं बघता भुजबळांच्या या प्रतिक्रियेकडे?
भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं मार्गदर्शन हे सातत्यानं महाराष्ट्रातल्या अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेटत असतं आणि त्यांना त्यांच्या भाषणावरती इन्स्पायर होऊन अनेक कार्यकर्ते काम करत असतात. मला पूर्णपणे विश्वास आहे की आजची जी Shayari असेल ते वेगळ्या इंटेन्शननी एक वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती त्यांनी म्हणले असेल, पण ह्याच्यातून कुठलाही राजकीय अर्थ काढावा असं मला वाटत नाही. कारण त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये किंवा मुलाखतीमध्ये आता जर आपण पाहिलं तर ते कुठेही म्हणलेले नाहीत की मी कारवा बदलणार आहे किंवा मी मंजिल माझी बदललेली आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबतच राहतील. फक्त ते शेरो Shayari त्या त्यावेळी त्या त्या सिच्युएशनला त्या मुलाखतीमध्ये त्यांनी व्यक्त केली असेल, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की भुजबळ साहेब असा कुठलाही कारवा किंवा कुठलंही काही बदलणार नाही. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, आहेत आणि राहतील.
अगदी धन्यवाद सूरजजी, तुम्ही झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. आणि याविषयीच बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते आमदार Amol Mitkari सुद्धा आपल्या सोबत आहेत. अमोल मिटकरीजी, झी चोवीस तासच्या टू the point या खास मुलाखतीमध्ये Chhagan Bhujbal यांनी शायराना अंदाजमध्ये काही संकेत दिलेले आहेत. तुम्ही मुलाखत बघितली असेलच किंवा आताचा भुजबळांची प्रतिक्रिया सुद्धा बघितली असेल. भुजबळांच्या मनात नेमकं काय अशी चर्चा सुरू झाली आहे?
मला आताच फोन आला, मी त्यांची प्रतिक्रिया ज्यावेळेस त्या साहेबांनी बोलले असतील त्यावेळेस मला हे माहीत नव्हतं. तुम्ही जर नेमकं सांगितलं की त्यांनी काय Shayari म्हटलेली आहे तर मी त्याच्यावर मी बोलेल.
हम्म, हम्म, हम्म. अगदी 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 मिटकरीजी, एक मिनिट थांबा, आपण ती प्रतिक्रिया ऐकूया आणि मग तुम्ही प्रतिक्रिया द्या.
हो,
आता सुद्धा मी तेच म्हणेन, रात नहीं ख्वाब बदलता है, रात नहीं बदलती, ख्वाब बदलता है, मंजिल नहीं बदलती, कारवां बदलता है. जज्बा रखो जीतने का, जज्बा रखो जीतने का, क्योंकि किस्मत बदले ना बदले, किस्मत बदले ना बदले, वक्त जरूर बदलता है.
साहेब, ह्याच्यात एक वाक्य इंटरेस्टिंग आहे, मंजिल नाही बदलती कारवा बदलता है. कारवा बदलणार आहे का भुजबळ?
नाही, हे आता आता कोणीतरी दिलं माझ्या हातात म्हणून बोलून बोलून दाखवलं.
नाही नाही नाही, पण काय कारवा कारवा बदलायचा
यार काहीतरी शेर आहे असं ना. अलीकडे मी जरा शेर वगैरे करतो, तो बोलतो, तर त्याच्यामुळे लोकांना जरा बरं वाटतं म्हणून बोललो.
त्याच्याबद्दल तर बोलणारच आहे मी.
असं जर काय त्याला अर्थ काही नाही.
तुमच्या शायरीबद्दल मला बोलायचंच आहे खरं तर. म्हणजे आता विषय आपला वेगळाच राहून मी विषयांतर करत नाही, पण कारवा बदलायचा काही विचार आहे का?
अरे कारवा म्हणजे काय
कारवा म्हणजे आपण म्हणतो ते एक लोकांचा एक एकत्रित चाललेला ग्रुप जो असतो,
असं होय, बरं बरं.
<laughs> असा काही विचार आहे का? कारवा बदलण्याचा काही विचार आहे का?
नाही, मला त्याचा काही अर्थ माहीत नव्हता म्हणून बोललो मी तसं.
<laughs> पण काय तुम्ही म्हणतात की मग चैना नाही, उधर जहा चैना नाही वहा रहना नाही, पण मग का बरं भुजबळ, तुम्ही का बरं, म्हणजे अनेकांना प्रश्न पडेल की मग Chhagan Bhujbal अजून राष्ट्रवादीत का आहेत, एवढे नाराज आहेत तर?
काय सांगू का मला सांगा, मला जो मी जी उद्विग्नता बघू बघू.
अगदी Amol Mitkari जी आपल्या सोबत आहेत. अमोल मिटकरीजी, तुम्ही प्रतिक्रिया आणि ते त्यांचं वक्तव्य ऐकलंच असेल मुलाखतीमधलं, कसं बघता?
त्यांचं तुम्ही हा मी सांगतो ना, ते शायराना अंदाजमध्ये बोलल्याचं त्यांनीच सांगितलं.
हम्म, हम्म.
मंजिले नाही नाही कारवा बदलताय, म्हणजे त्यांचं त्यांची मंजिल ठरलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. ते काही ते सोडण्याच्या मनस्थितीत नाहीत, ते सोडणार नाहीत, ते सोडू पण त्यांनी नाही, कारण ते आमच्या पक्षाचे नेते आहेत. त्यांचा नेहमी शायराना अंदाज असतो. आता कमलेशजींनी ती मुलाखत घेतली, त्यांनी त्या शायराना अंदाजमध्ये विचारलं, त्यामुळे त्याला मला असं वाटते राजकीय अँगल नसावा. ते मनमौजी आहेत, आणि अलीकडे लोकांना बरं वाटतं म्हणून शेरो Shayari आता मी पण नेहमी सांगत असतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मला नाही वाटत की त्याला काही वेगळा अन्वय अर्थ असेल.
अगदी राजकीय नेत्याच्या मुलाखतीमधनं राजकीय अर्थ काढायचा नाही असं तुम्ही म्हणालेला आहे. धन्यवाद अमोल मिटकरीजी, झी चोवीस तासला तुम्ही प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.
Zee चोवीस तास.